नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज खूप छान रेसिपी मी तुमच्यासाठी आणलेली आहे जी तुम्हाला खूप खूप आवडेल आणि एकदम सीझनल पण आहे असंही म्हणता येईल याला. आणि आता सुट्ट्या सुरू होतात आहे ख्रिसमसच्या, मुलांना सगळ्यांना बऱ्यापैकी सुट्ट्या असतात या डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात. आणि मग छोटे छोटे गेट टुगेदर, पार्टीज, मित्रमैत्रिणींना भेटणं, फिरायला जाणं, अशा सगळे मस्त मस्त कार्यक्रम आपण तयार ठरवतो आणि त्याच्यामध्ये खायला पण असं मस्त मस्त चमचमीत लागतं. तर त्यासाठीच ही अशी खास बीटरूट कटलेटची मी मस्त रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. खूप सोपी आहे पण खूप चविष्ट आहे. आणि यासोबत जो सॉस दिसतो आहे तो आणि पालकाची चटणीसुद्धा घरी केलेली आहे. नक्की बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देईन आहे. आता हे काय आहे तर बीटरूट कटलेट, तर बीट घेतले, दोन बीट आहे ते मी उकडून घेतले आणि किसून घेतले आणि त्याचं एक्सेस पाणी पण थोडं काढून घेतले. ते पाणी तुम्ही कशातही वापरू शकता नंतर. त्याच्यानंतर एक वाटी कॉर्न आहे, ते फ्रोझन असल्यामुळे मी फक्त क्रश करून घेतले, बॉईल नाही केले. तुम्ही ताजे घेतले तर बॉईल करून घ्याल. त्याच्यानंतर हे मी अर्धा कप इतकं पनीर घेतले, ते किसून घेतले. छान बाइंडिंग येतं पनीरनी आणि प्रोटीन पण आहे, त्यामुळे हे अजून हेल्दी होईल. त्याच्यानंतर दोन बटाटे उकडले आणि एक छोटं रताळं पण होतं, म्हणजे स्वीट पोटॅटो, ते पण उकडून घेतले. तर बीट आणि बटाटे असं मी दोन्ही वेगवेगळ्या भांड्यांमध्ये कुकरमध्ये विक उकडून घेतलं आहे, जेणेकरून बीटाचा रंग बटाट्यांना लागणार नाही आणि खूप लालसर नाही होणार. थोडी कोथिंबीर घातली आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं हिरवं वाटण घातलं आहे, त्याच्यामध्ये तीन मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दहा बारा कढीपत्त्याची पानं, त्याच्यानंतर थोडंसं आलं असं घातलं होतं. सुक्या मसाल्यांमध्ये चवीपुरतं मीठ, एक दीड चमचा हळद, थोडंसं धणेपूड, थोडासा चाट मसाला आणि गरम मसाला, बस इतकेच मसाले घातले. तिखट मी याच्यात घातलेलं नाही आहे कारण मिरच्या जास्त घातल्या आहेत आणि त्या तिखट आहेत म्हणून. आणि तुम्हाला बाकी अजून काही मसाले घालायचे असेल तर नक्की ॲड करू शकता. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता. त्याच्यानंतर मी थोडंसंच, अगदी एकच ब्रेडची स्लाईस आहे ती मी घातली आहे थोडीशी बाइंडिंगसाठी, पण पनीर आणि बटाट्यामुळे या कटलेट्सला मस्त बाइंडिंग येतं, इतर पिठं वापरायची गरज पडत नाही. पण तुमच्या या कटलेटमध्ये जर तुम्हाला वाटत असेल की खूप मॉइश्चर वाटतं, ओलं ओलं वाटतंय, तर तुम्ही थोडंसं कॉर्नफ्लेक कॉर्नफ्लॉवरचं पीठ लावू शकता किंवा मैदा घालू शकता किंवा थोडं रवा पोह्याचं पीठ असंही घालू शकता, कसंही, पण मॉइश्चर जास्त राहता कामा नये असा फक्त प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण हे छान जसे आपल्याला आकार वाटत आहेत तसे आपण छान सगळे कटलेट करून ठेवायचे. आणि हे असे तुम्ही खूप आधी छान तयारी पण करून ठेवून देऊ शकता. आता आपण काय करायचं, ते हे ब्रेड क्रम्स जे आहे, तीन स्लाईस होत्या ब्रेडच्या, ब्राऊन ब्रेड होती ती, त्याचं मी मिक्सरला क्रम्स करून घेतले आणि त्याच्यानंतर तीन चमचे मैदा घेतला एका बाउलमध्ये आणि त्याच्यात थोडं पाणी घालून मी त्याची अशी छान पातळ अशी मस्त स्लरी करून घेणार आहे.
आपण या बीटरूटच्या आपल्या कटलेटला त्याच्यामध्ये आपण कोट करणार आहोत, जेणेकरून ते छान वरतून क्रंची होतील, मस्त क्रिस्पी क्रिस्पी होतील. त्यामुळे हे करायचं म्हणजे ते ओलसरपणा जो आहे तो त्याचा ब्रेड क्रम्स वगैरे लावल्यामुळे तेलामध्ये ते फुटत नाहीत, त्यामुळे असं करून ठेवायचं. तर ही स्लरी झाली आहे, आपण याच्यात बुडवायचे हे आणि जास्त लावायचं नाही आहे, पातळ अशी स्लरी करायची एकदम. आणि मग ब्रेड क्रम्ब पण अत्ती लावायचं नाही आहे, थोडेसे लावायचे कोटिंगपुरती. आणि ह्या वेळेला हे असे तुम्ही सगळे कटलेट्स मस्त कोट करून थोडा वेळ ना फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे कमीत कमी तीस मिनटं जरी ठेवलात तरी जास्त चांगलं आहे. जास्त वेळ असेल तरीही चालेल, तुमच्याकडे एक दीड तास जर असेल तर तुम्ही असं एक दीड तास आधी ठेवून दिलं छानपैकी तर फ्रीजमध्ये मस्त सेट होतात ते. आणि पाहुणे यायच्या वेळेवर एकदम मस्तपैकी तुम्ही गरमागरम ही तयार करू शकता. शॅलो फ्राय करा, डीप फ्राय करा, एअर फ्रायरमध्ये पण तुम्ही करू शकता, त्यामुळे कमी तेलामध्ये पण हे होऊ शकतात. तर मस्त रेसिपी आहे आणि खूप चविष्ट रेसिपी होते ही, खूप छान लागते. म्हणजे अगदी लहान मुलांना पण तुम्ही मस्त आरामात देऊ शकता. याच्यात तुम्ही अजून इतर भाज्या पण ॲड करू शकता, जसं की फ्रेंच बीन्स आहे, मटार आहे, पालक आहे, जे तुम्हाला वाटतं त्या भाज्या, सिमला मिरची आहे, जे तुम्हाला वाटतं त्या भाज्या तुम्ही याच्यात ॲड करू शकता. पण बीटमुळे याचा मस्त रंग येतो एकदम सुरेख, आणि बटाटा आणि पनीरमुळे ते थोडं पनीरमुळे हेल्दी होतं, जरा प्रोटीन जातं आणि छानपैकी बटाट्यामुळे बाइंडिंग पण मिळतं. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि नक्की केल्यावर छानच आवडेल तुम्हालाच. आणि मग तुम्ही कमेंट करायला पण विसरू नका. आणि जर तुम्हाला आवडलीच असेल तर लाईक पण करून टाका आणि शेअर पण करून टाका. जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी, तुमचे नातेवाईक सगळ्यांना या शेअर करू शकता ही रेसिपी आणि कमेंट करायला पण विसरू नका. आणि तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब पण जरूर करून टाका, कारण त्याच्यामुळे मदत होते आणि अशा मस्त मस्त रेसिपीज तुम्हाला पुढेही बघायला मिळतील. तर असे आपले हे सगळे कटलेट जे आहे ते मी थोड्या कमी तेलामध्ये तळते आहे, जेणेकरून जास्त तेल मग वाया जात नाही. आणि छानपैकी आपण याला दोन चमच्याने असं थोडं दाबून एक्सेस तेल जरी असेल तरी ते काढून टाकायचं आणि टिश्यू पेपरवर ठेवायचं. बघा किती सुरेख रंग आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झाले वरतून, छान छान आणि मस्त दिसतात एकदम. तर <laughs> अगदी याच वेळेला ते खावेसे वाटतात आहे. हे एवढ्या प्रमाणामध्ये आपण जर केलेले कटलेट हे दहा बारा कटलेट होतात, दोन तीन माणसांना आरामात एका वेळेला पुरून जातात, मस्तपैकी होतात. आणि मी केलेली ही टोमॅटो सॉस पण घरी केलेलं आहे, चटणी पण घरी केलेली आहे हिरवी, त्याच्यासोबतही इतके लाजवाब लागलेली आहे की ही रेसिपी एकदम हिट आहे, कुठल्याही पार्टीसाठी तुम्ही करू शकता आणि आत्तापासून तयारी करून ठेवू शकता. <laughs> तर काय म्हणता, करून बघा एकदा नक्की. आणि Janije Yadnyakarmala like share subscribe करायला पण विसरू नका. भेटूया पुढच्या भागात अशाच मस्त मस्त रेसिपी सहज. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.